आमचा वाशिम जिल्हा हा आकांक्षी जिल्हा आहे. हा विकासामध्ये थोडा मागे राहिला. खरं म्हणजे रिजवरचा जिल्हा आहे, पण तरी देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाण्याची कमतरता किंवा सिंचनाची कमतरता आहे. पण आपल्याला माहिती आहे, मागच्या काळात मी मुख्यमंत्री असताना आपण बंधारे तयार केले, त्या बंधारातनं सिंचनाची व्यवस्था आपण केली, पण आता त्याच्या पुढे आपण जातोय. आपल्याला माहिती आहे, ज्यावेळेस मी नदीजोड प्रकल्पाबद्दल बोलायचो त्यावेळी लोक म्हणायचे शक्यच नाही, होऊ शकत नाही, 50 वर्ष होणार नाही. पण आता ती वेळ आली आहे. सगळ्या प्रकारच्या मान्यता आम्ही दिल्या आहेत. पुढच्या 4 ते 6 महिन्यामध्ये या नदीजोड प्रकल्पाच्या संदर्भातलं आम्ही टेंडर देखील काढणार आहोत आणि याचे 2 टप्पे आपण केले आहेत. काही लोक म्हणतात आम्हाला वाशिम त्यात दिसतच नाही. अरे दिसेल कसं, ते नंतर जोडलंय, पहिल्या टप्प्यात ते नव्हतंच. ज्यावेळी आमच्या सगळ्या लोकांनी मागणी केली की तुम्ही बुलढाण्यापर्यंत चालले पण वाशिम पर्यंत आलं पाहिजे, त्यावेळी आम्ही सांगितलं ठीक आहे, आम्ही वाशिम देखील या नदीजोड प्रकल्पामध्ये त्या ठिकाणी टाकू आणि त्या माध्यमातून निश्चितपणे या वाशिममध्येही त्या ठिकाणी सिंचनाच्या सोयी करण्याचा निर्णय आपण घेतलाय.